नमस्कार, Shree Datta Capital मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला Orange Draw क्रमांक आहे 17. आजची तारीख आहे 10 जानेवारी 2026. तर आपण आता ड्रॉला सुरुवात करूया. आधी आपण साईड कॉईन साईडला काढूयात. 12, 22, 26. आपण आता विनर कॉईन साईडला काढूयात. 6, 9, 11, 20, 31, 34, 43, 45, 48, 52, 53, 54, 75, 78, 79, 81. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता ही हंडी पूर्णपणे रिकामी आहे. यात आपण कॉइन्स टाकायला सुरुवात करूया. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 10, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 21, 23, 24, 25, 27, 28, 29, 30, 32, 33, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 44, 46, 47, 49, 50.
51, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 76, 77, 80, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. Coins टाकून झालेले आहेत आपले. आता मॅम येतील आणि एक कॉइन काढतील. मिक्स करा. 38 नंबरचं कॉइन लागला आहे. सुरेखा भालेकर मॅमचा नंबर लागलाय. खूप खूप अभिनंदन मॅम तुम्हाला. धन्यवाद.